नमस्कार रसिक भक्तजन हो, आज ऋषीपंचमी, शेगावीचे संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांचा निर्वाण दिन. आपल्या अवतार कार्यात आणि तत्पश्चातही अनेक भक्तगणांना अनुभूती देणाऱ्या या महान संतांची मानसपूजा मी आज सादर करीत आहे. शेगावीच्या योगी राया स्वामी गजानना, पहाटेच्या वेळी करीते मानस पूजना. देवदेवतांची होई मंदिरात पूजा, यावे येथे अंतरात तुम्ही महाराजा. विदर्भात दूर दूर जरी राहिलात, दासगणूंच्या ग्रंथाने गेला मानसात. दिगंबरा दिव्य विशाला तेजपूर्ण काया, आदिनाथ स्वामी समर्था जणू गणराया. लाल शाल अंगावरती भाळी शोभे गंध, अगरुचंदनाचा येथे दरवळे सुगंध. पंचामृती स्नान देवा घालितात सारे, तुम्हा फकड संतांना नको हे पसारे. भावपुष्प धूपदीप नैवेद्य आरती, मनानेच वाहे आता घ्यावे यथा प्रीती. दुःख दोष दूर करावे समोरील आर्त, सुखी होवो देह माझा झटू दे परार्थ. अंतरात राहुनी द्या तुम्हीच प्रेरणा, ज्ञानक्रिया सार्या तुमच्या आधार जीवना. मानस पूजेच्या मिशे घडो दे स्मरण, कथा वार्ता आठवुनी मन हो प्रसन्न. सिद्धिलाभ ही होईल नकळता ऐसा, विश्वास हा संत जना मला हो पुरेसा. शेगावीच्या योगी राया स्वामी गजानना, शब्दमूक झाले आता करिता वंदना. शेगावीच्या योगी राया स्वामी गजानना, पहाटेच्या वेळी करीते मानस पूजना. रसिकजन हो, अशाच बहुविध संत देवतांच्या मानसपूजांचा ठेवा आपल्यासाठी सादर आहे या वर्षीच्या श्रावण भाद्रपद पर्वात. अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.